चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत बुद्धिमत्ताचे काही इम्पॉर्टंट क्वेश्चन. तर ब बऱ्याच परीक्षेमध्ये असे क्वेश्चन विचारले जातात, तर त्यावेळेस आपल्याला हे क्वेश्चन सॉल्व करत असताना कोणत्या ट्रिकचा वापर करायचा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, आपल्याला काय दिलेले तीन गोल वर्तु वर्तुळ दिलेले आहेत. तर त्याच्यामध्ये पहिल्या याच्यात काय लिहिलेले आहे पंधरा, दुसऱ्यात तीस आणि तिसऱ्यामध्ये क्वेश्चन मार्क. म्हणजे पंधरा, तीस आणि तिसऱ्याचा आपल्याला काढायचा आहे. तर बघा इथं काय दिलेलं आहे, सुरुवातीला बघून घ्यायचं. इथं वरती काय दिलेलं आहे एक तीन दोन एक. तर याची बेरीज करून बघू पंधरा होती का. एक तीन चार झाले, पाच सहा झाले, हे सात, त्यांची बेरीज सातच व्हायली. तर मग आपण हे पण होऊ शकत नाही. तर आता ह्याचा वर्ग करून बघूया आपण. तीनचा वर्ग नऊ, दोनचा वर्ग चार, एकचा वर्ग एक, एकचा वर्ग एक. तर बघा आता किती झालेलं आहे आपलं नऊ चार तेरा चौदा पंधरा. तर बघा आपलं हे आन्सर आलेले पंधरा. म्हणजे पहिल्या वर्तुळामध्ये किती दिलेले पंधरा, तर बरोबर पंधरा आले. तसंच आपण दुसऱ्या वर्तुळाचं पण करून घेऊ. सुरुवातीला किती दिलेले एकचा वर्ग एक, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, दोनचा वर्ग चार. तर बघा याच्यामध्ये आपलं याचा आन्सर काय येईल आपलं तीस. तर बघा ह्या वर्तुळामध्ये दिलेले आपला अंक बरोबर आहे. तसंच आपण आता याचं काढून बघूया तीन नंबरच्या वर्तुळाचं. सुरुवातीला काय दिलेलं आहे दोनचा वर्ग चार, चारचा वर्ग सोळा, तीनचा वर्ग, तीनचा वर्ग किती आहे तीनचा वर्ग नऊ आणि पाचचा वर्ग पंचवीस. तर बघा तर याची आपली एकूण बेरीज किती होईल चोपन्न. तर आपल्या ह्या वर्तुळामध्ये किती येतील चोपन्न. हे आपला ऑप्शन नंबर किती असेल चार. तर बघा असे अनेक महत्त्वाचे क्वेश्चन विचारलेले असतात. तर ह्या ट्रिकच्या वापरानुसार आपण हे बघू, हे कसे काढायचे वर्गमुळानुसार आपण या वर्तुळात येणारी संख्या. तर आपली काय आलेले आन्सर चोपन्न आलेलं आहे, आन्सर नंबर डी. चला तर आपण आणखीन एक क्वेश्चन बघूया. एका वर्तुळामध्ये त्याची एका वर्तुळाचे चार भाग केलेले, ते एका भागामध्ये किती आहे आठ, दुसऱ्या चौसष्ट, दोनशे सोळा आणि एक एका भागाचा आपल्याला त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे क्वेश्चन मार्क. तर त्याचा आपल्याला आन्सर काढायचा आहे. तर बघा कितीचा घन आहे आठ, दोनचा घन, चौसष्ट कितीचा घन आहे? चारचा. आणि दोनशे सोळा कितीचा घन आहे? सहाचा. तर आता आपल्याला या इथं कितीचा घन येईल आपला? ग-, फरक कितीचा आहे? डिफरन्स बघा, इथं दोनचा आहे, इथं दोनचा आहे, म्हणून इथं किती येईल? आठचा घन. तर आठचा घन किती आहे? पाचशे बारा. आपला घन बरोबर पाचशे बारा. तर या वर्तुळामध्ये आपले पाचशे बारा येतील. अशी ट्रिक वापरून, अ, घन वापरून, तर बघा घन कसा काढायचा? आठ गुणिले आठ गुणिले आठ, आठ दोन्ही हे आठी आठी चौसष्ट, चौस चौसष्ट गुणिले चौसष्ट गुणिले आठ बरोबर पाचशे बारा. अत्यंत सोप्या पद्धतीने आपल्याला घन काढायचा असल्यास त्या संख्येचे तीन पट करायची. म्हणजे पहिल्यांदा, अ, आठने आठला गुणायचं, परत त्या संख्येने परत आठला गुणायचं, तर आपल्याला ही संख्या भेटून जाईल. म्हणजे आपला ह्या व-, ह्या, ह्या क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी आपले किती येतील? पाचशे बारा. आन्सर ए बरोबर, म्हणजे ऑप्शन किती? ए बरोबर पाचशे बारा.